लाईव्हमध्ये स्वागत आहे. क्रांतिताई म्हणतात,
चार्जिंग चालू का मोबाईलची?
पण क्रांतिताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. जेवण झालं का ताई?
बघ.
आणि क्रांतीताई म्हणतात झालं दादा जेवण नाशिकला आहे हो का ताई? मगाशी व्हिडिओ पाहिला, खूप खूप छान व्हिडिओ होता आणि पूर्ण फॅमिली फॅमिलीचा व्हिडिओ आपण बनवला होता. आणि डेकोरेशनसुद्धा खूप छान केलं आहे फुलाचं, बघितलं मी. लहान मुला लहान मुलाचा कार्यक्रम होता का ताई? आणि क्रांतीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप खूप धन्यवाद. आणि क्रांतीताई आपण डिझाईन खूप छान काढली होती फुलाची, ते आम्ही बघितलं. झेंडूचे फुलं होते ना. आणि पूर्ण फॅमिली खूप छान आहे क्रांतीताई आपली. आणि व्हिडिओसुद्धा खूप खूप छान छान बनवला आणि डेकोरेशनसुद्धा खूप छान बनवलं होतं. आणि क्रांतीताई म्हणतात मी स्वतः डेकोरेशन केलं आहे. हो ताई, खूप छान. आणि नक्षी काम जे आपण केलं आहे ना ते खरंच खूप छान. म्हणजे साधी सोप्या पद्धतीमध्ये डेकोरेशन कसं करायचं ना ते शिकायला मिळालं. खूप छान रांगोळी काढली होती फुलांची. आणि क्रांतीताई व्हिडिओच्या माध्यमातून का होईना आपला पूर्ण पूर्ण फॅमिलीचा व्हिडिओ निघाला. म्हणजे एक प्रकारची आठवण राहिली तुमच्या चॅनलवर. आणि क्रांतीमध्ये नाती स्वागत होत होत आहे, नाती स्वागत ते पण बरोबर नातीचं स्वागत केलेलं आहे. आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर राहिला ना आठवण म्हणून, कारण कार्यक्रमाच्या का निमित्त होईना संपूर्ण फॅमिली एकत्र येत असते. आणि नात खूप छान आहे ते. आणि लहान आणि लहानपणीची एक आठवण राहते क्रांतीताई. आणि अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात. आणि आपण जे डेकोरेशन केलं होतं ना ते खूप छान खूप छान केलं होतं, साध्या पद्धतीने का असेना.
आणि क्रांतीताई म्हणतात नातीचं स्वागत. हो ताई, नातीचं स्वागतच होतं. हा क्रांतीताई, खूप खूप धन्यवाद आपण लाईव्हमध्ये आला त्याबद्दल. आणि क्रांतीताई म्हणतात बहिणीची नात नात होती हो का? हा क्रांतीताई आपला क्रांतीताई व्हिडिओ पाहिला ना की फॅमिली खूप छान आहे असं वाटतंय. असं वाटतं की खूप खूप छान अशी फॅमिली आणि आणि एकत्र फॅमिली होती सर्व. आणि खूप छान कार्यक्रम केला होता आपण. आणि व्हिडिओही खूप छान बनवला. कारण व्हिडिओमध्ये पूर्ण फॅमिली दाखवली होती. आणि क्रांती म्हणतात लहान बहिणीचं घर आहे ते हो का ताई? छान आहे घर. क्रांतीताई खूप छान फॅमिली आहे. क्रांतीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि क्रांतीताई सध्या कसं लाईव्हमध्ये जास्त कोण येत नाही, त्यामुळे कसं लाईव्ह नको वाटते, बंद करावी वाटते. पण कसं काही जण येतात, काही जण येतात बोलण्यासाठी, त्यामुळे लाईव्ह चालू ठेवली.
कारण लाईव्हमध्ये कसं सर्वजण येतात, काही जण आहेत जुने यूट्यूबर, ते येतात, बोलतात, खूप छान वाटतं. आणि कसं आहे, लाईव्हला काय कोणी येऊ अगर नाही येऊ, कमेंट लाईव्ह कमेंट करतो मी, सपोर्टिंग कमेंट करतो. आणि गणेश दादा, काय झालं रागवायला गणेश दादा? गणेश दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि खूप खूप स्वागत आहे. जेवण झालं का गणेश दादा आपलं? आणि गणेश दादा, चांद दादा येऊन गेले लाईव्हला मागाशी. चांद दादा आता लाईव्हला येतात, तर गणेश दादा तुम्ही पण येत जावा लाईव्हला. <laughs> गणेश दादा म्हणता ब्ल्यू भेटेल का? नवीन आहे मी. ब्ल्यू देत नाही गणेश दादा कोणाला. आपण नवीन आहात का? ब्ल्यू नाही मिळत नवीन, नवीनला भेटत नाही नवीनला ब्ल्यू. आणि गणेश दादा थोडक्यात म्हणजे थोड्या वेळ तुम्ही लवकर जर आला असता तर चांद दादाची भेट झाली असती लाईव्हला. हाय हाय, कोण आहे? हाय हाय, I D हाय. आणि गणेश म्हणतात दादा जेवण झालं का? गणेश दादा म्हणतात आणि आपली मशीन बंद आहे दादा मशीन आता. हाय हाय, नमस्कार.
गणेश दादा आवाज ऐकू येतो का? माईक बंद होता. जेवण झालं का गणेश दादा आपलं? आणि चांद दादा लाईव्ह घेणार आहे. हाय नमस्कार. आणि गणेश दादा हसतायत. हाय चॅनल कोणाचा? हाय नमस्कार करणारा चॅनल कोण आहे? कमेंट करा. कोण आहेत आपण? कमेंट करा. गणेश दादा म्हणतात दादा, गणेश दादा म्हणतात दादा आवाज येतो का? कमेंट करा. कमेंट कोण करत नाही. चला लाईव्ह बंद करतो मी. कोण नाही वाटतं लाईव्हला. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लाईव्हला कमेंट कोण करत नाही, लाईव्ह बंद करतो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे लाईव्हला सपोर्ट केला त्याबद्दल. आणि गणेश दादा म्हणतात दादा आवाज येत आहे बोला. तर गणेश दादा, चांद दादा मगाशी लाईव्हला आले होते, तर त्यांनी सांगितलं की माझा वॉच टाईम हा कमी होत आहे, तर आता मी लाईव्ह चालू चालू करायचा त्यांचा विचार आहे. पण ते म्हणतात की त्यांना कामामुळे सवड मिळत नाही, तर त्यांना सांगितलं की तुम्हाला वेळ मिळेल तसा तशी लाईव्ह घेत राहा आणि व्हिडिओ पण बनवत राहा. तर चांद दादाची लाईव्ह चालू झाली तर छानच आहे. आणि गणेश दादा म्हणतात माझं नाव सांगितलं असतं की चांद दादाला मग नाही दादा त्यांना नाही, तुमचं नाव नाही सांगितलं मी. त्यांचा विषय फक्त त्यांच्या ॲक्टिंगबद्दल होता गणेश दादा, की मला ॲक्टिंग येते का, निळू फुलेची ॲक्टिंग येते का. मी म्हणलो चांद दादा आपल्याला ॲक्टिंग खूप छान येते.
चांदादा म्हणत होते मला आणि गणेशदादा म्हणतात नक्कीच जाऊ आपण लाईव्ह चालू झालं झाल्यावर त्यांचे. हो दादा, नक्कीच जाऊ, कारण आता त्यांचा विचार चालू आहे, मग ते चालू करतील वाटतं चांदादा लाईव्ह. मग अशीच सुद्धा त्यांनी कमेंटमध्ये सांगितलं की आता मला लाईव्ह चालू करावीच लागणार आहे. आणि गणेश दादा म्हणतात उद्या कॉल करतो, बोलतो त्यांच्याशी. हो दादा, नक्कीच बोला आणि त्यांना लाईव्ह चालू करायला सांगा. म्हणजे कसं आपली जी जुनी youtube फॅमिली आहे ना त्यामध्ये चांद दादा सुद्धा आहे, त्यांचीसुद्धा लाईव्ह चालू होईल. मग एक जुना परिवार आपला परत youtube यूट्यूबवर परत येईल. आणि गणेश दादा म्हणतात मला पण कामाचा वेळ नसतो ना, कॉल नाही केला त्यांना. तर कॉल करा गणेश दादा चांददादा आणि त्यांना सांगा की लाईव्ह चालू करा. मग आपले जे जुने जुने जे सबस्क्रायबर आहेत ना ते चांददादाला नक्कीच सपोर्ट करतील. आणि चांददादाला म्हणलं तुम्हाला सवड मिळेल तशी लाईव्ह घेत राहा. तर चांददादा म्हणले चालू करतो म्हणलेत, तर बघू चालू करतील का ते, कारण त्यांना पण यूट्यूबकडून काय ना काय इन्कम पाहिजे असेल ना, चॅनल मॉनिटायझेशन करून डॉलर मिळवायचे असेल आता चांददादांना. गणेशदादा जेवण काय केलं होतं आज आपण? आणि बरोबर आहे गणेश दादा, तुम्हाला चांददादाला झालं काम असतं आणि कामातनं वेळ काढून यूट्यूबला वेळ देणं सोपं नाही तेवढं. तर जसं वेळ मिळेल तसं चॅनलवर व्हिडिओ टाकत राहायचे, लाईव्ह घेत राहायचे. तर नक्कीच चांददादाला कॉल करा गणेश दादा आणि त्यांना लाईव्ह चालू करायला सांगा, म्हणजे एक प्रकारचं चॅनलला सपोर्ट मिळेल त्यांच्या. तर खूप धन्यवाद गणेश दादा लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. गुड नाईट सर्वांना. आणि गणेश दादा ओके दादा, ओके दादा, गुड नाईट, काळजी घ्या. आणि लाईव्ह लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि गणेश दादा म्हणतात मेसेज टाकतो मी की त्यांना लाईव्ह चालू करा म्हणून. हो दादा, नक्कीच सांगा, कारण कसं आहे चांदादाची एकदा लाईव्ह चालू झाले ना मग सगळी youtube फॅमिली आपली परत एकत्र येईल.
आणि चांददादासुद्धा सपोर्ट करतात लाईव्हला. मगाशीच येऊन गेले, कालसुद्धा आले होते. तर भेट झाली अशी चांददादाची, गणेशदादा आपली. तर बघा त्यांना लाईव्ह चालू करायला सांगा. तर गुड नाईट, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आला त्याबद्दल. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. गणेशदादा गुड नाईट.